परंपरा, संस्कार अन रीतिरिवाज जपणारा सिंधुदुर्ग जिल्हा. बुद्धिवंत, विचारवंत लोक या भूमीत होऊन गेलेत, आजही आहेत. भारताला मिळालेली रत्नही याच लाल मातीत जन्माला आले. मात्र या जिल्ह्यातील तरुण अवैध मार्गाला का वळतायत हा खरा प्रश्न आहे. पाहुयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी अवैध धंद्यांचा बिमोड करण्याचा निर्धार केला. त्यानंतर आता पोलीस खातंही चांगलंच ऍक्टिव्ह झालंय. हप्तेखोरीनं बदनाम झालेल्या खाकीतील काही स्वच्छ माणसं आज या धडक कारवाईत पुढे दिसतायत. मात्र पुन्हा प्रश्न तोच पडतोय की युवक अवैध मार्गाला जातातच का? सिंधुदुर्ग हा मनी ऑर्डरवर जगणारा जिल्हा अशी एकेकाळची ओळख. जनरल जगन्नाथराव भोसले, बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, शिवरामराजे भोसलेंचा जिल्हा म्हणून तो ओळखला जायचा. तर आजतागायत माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणेंचा जिल्हा म्हणून या सिंधुदुर्गची ओळख आहे. गेली 4 दशकं त्यांनी या जिल्ह्यासाठी वेचले आहेत. सिंधुदुर्ग राज्यातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून ओळख निर्माण करून देण्याचा मानही त्यांनाच जातो. विकासात्मक कार्य करताना विरोधाच्या राजकारणामुळे अनेक प्रकल्पही रखडले आणि रोजगारही म्हणावा तसा निर्माण झाला नाही. इथल्या MIDCत मोठे उद्योग न येण्याचं कारणही विरोधाला होणारा विरोधच. यात अनेकदा सत्तापालट झाली, पण ही परिस्थिती काही फारशी बदललेली नाही. आजही रोजगारासाठी चाकरमानी म्हणवले जाणारे भूमिपुत्र मुंबई, पुणे आणि ठाणे इथं नोकरी करतात. त्यांच्याही 3 पिढ्या मुंबईतच. दुसरीकडे गोवा राज्यात जाणाऱ्यांची संख्याही कमी नाही. रोज ये जा करताना अनेकांनी अपघातात जीवही गमावलाय. तर काही जिल्ह्यातच छोटे मोठे व्यवसाय, नोकरी करत आपला चरितार्थ चालवत आहे. मात्र जलद श्रीमंत होण्याची हाव येथील काही युवकांना अवैध धंद्यांकडे वळवते. पदवीधर, उच्च शिक्षण घेतलेले अनेक तरुण नैराश्येतून व्यसनी झाले. त्या जिल्ह्यात नोकरी करून मिळणारा पगार फारच तुटपुंजा, म्हणून वयाची 35शी ओलांडूनही अनेकांची लग्नही जमत नाहीये. यामागे सर्वात मोठी समस्या कोणती असेल तर ती आर्थिक उत्पन्न अन व्यसनाधीनता. दरम्यान कमी काळात पैसा कमवायची हायफाय लाईफस्टाईलच्या प्रेमात पडलेली युवाई अवैध धंद्यांकडे वळली आहे. रात्रंदिवस काम करून 500 ते 1000 रुपये मानधनापेक्षा एका रात्रीत मारलेल्या ट्रिपमधून दिवसाला मिळणारे 2 ते 3 हजार रुपये त्यांना प्रिय झालाय. कमी काळात लाखो रुपये कमवायची हाव त्यांना लागली आहे. यामुळे आपले शिक्षण, प्रतिष्ठा, पोलिसी कारवाई याची चिंताच त्यांना राहिलेली नाही. त्यात खाकीतील हप्तेखोरी याला खतपाणी घालणारी ठरली आहे. कर्नाटकातून दोडामार्ग तालुक्यातील चोर वाटांनी गांजाची गोव्यात होणारी तस्करी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सीमेवर असणारे सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग तालुक्यातून सर्रास होते. त्यात अनेक गावांची आणि रस्त्यांची नावं सांगता येतील.
आता हे लोण खारेपाटणपर्यंत पोहोचलंय. तपासणी नाक्यावर असणारे हितसंबंध यासाठी अवैध धंदेवाईकांच्या हिताचे ठरतायत. कधी भाजीतून तर कधी अन्य शक्कल लढून तस्करी करणारे युवक पुष्पा बनू पाहतायत. त्यात तस्करीसह सेवन करणाऱ्यांचीही संख्या अधिक आहे. चांगल्या घरातील मुलंही या व्यसनाच्या आहारी जात आहेत. अवैध मार्गाला गेलेल्या या युवकांना दलदलीतून बाहेर काढणं काळाची गरज होती. राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी ती गरज ओळखून आक्रमक भूमिका घेतली आहे. अवैध धंदे बंद करण्यासाठी त्यांनी ताकद लावली आहे. हे करत असतानाच या युवकांना चांगल्या मार्गालाही आणण्यासाठी त्यांनी विचार केलाय. ते ज्या जिल्हा बँकेचे संचालक आहेत त्या बँकेत नोकर भरती जाहीर करण्यात आली आहे. 73 लिपिक पदांसाठी त्यांनी भरती प्रक्रिया सुरू करून स्थानिकांना प्राधान्य देण्याचं बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी जाहीर केलंय. निश्चितच ही बाब अभिनंदनीय आहे. यानंतरही जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार देण्यावर त्यांचा भर आहे. ही नव्या पर्वाची सुरुवात असून आता पर्यावरणाला हानी न करणारे उद्योग, व्यवसाय, कारखाने, कंपन्या मोठ्या प्रमाणावर आणणं आवश्यक आहे. पालकमंत्री नितेश राणेंची पावलं देखील त्या दिशेनं पडताना दिसत आहेत. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांनीही भक्कम साथ त्यांना दिली आहे. त्यामुळे हा पॅटर्नच या पिढीला बर्बाद होण्यापासून रोखण्यासाठीच जालिम औषध बनलाय. यामुळे नैराश्यातून आणि पैशांची हाव बाळगून अवैध मार्गाला गेलेली युवा पिढी नक्कीच चांगल्या मार्गाला जाताना दिसते यात शंका नाही. एवढंच नाही तर सिंधुदुर्ग आणि कोकणचं नाव उज्ज्वल करणाऱ्यांच्या यादीतही भरच पडेल एवढं मात्र निश्चित.